बऱ्यापैकी तरी रोज म्हणायला लागेल चालत करतो. जेव्हा मुलांच्या शाळा असतील ना तेव्हा एस टी असती, जेव्हा मुलांच्या शाळा नसतील ना तेव्हा एस टी बंद. मग आम्ही काय करायचं? सामान्य माणसांनी करायचं काय? तिकडं आम्ही सांगतो आम्हाला एस टी पाठवा, एस टी पाठवत नाही. काय आम्ही सांगायलाच कशाला पाहिजे? कळायला नको का की बाबा आम्हाला एस टी हवी आहे? हां, प
पहिल्या इष्ट्या होत्या, पहिल्या फुल इष्ट्या होत्या, भरपूर होत्या. आता इष्ट्याच नाही किती दिवस झाले.
हां,
हां, मग अडाणी माणसांनी काय करायचं? काम किती दिवस राहायचं?
आणि जायचं चालत जायचं तरी कसं? इथून आम्हाला लिफ्ट मागायला लागते, लोकांना हात करायला लागतो, तेव्हा कुठं अनोळखी लोकांना हात करायला लागतो अहो.
आम्ही आता तीन वाजल्यापासून चालवतोय.
मग आता विचार करा, आम्ही एवढं एवढा वेळ झाला चालतोय. आता कुठं बघा, आम्ही आता इथं डॅमावरती आलोय. उकसांचं जे आमचं डॅम आहे ना, त्या डॅमाच्या वरती आता बघा इथपर्यंत चालत चालत आलोय. हे आमचं आज हे आजचं नाही आहे, रोजचं आहे. रोज रोज एस टीवाले एस टीची नेहमी वरड असते. जरी आहे ना, जरी असेल ना, म्हणजे जरी समजा शाळा चालू असेल तरी एस टीची वरड आहे. तर कालपासून शाळा चालू होती, शाळेची पोरं रोज ये जा करतात ते चालत. एवढ्या लांब करंजगाव फाटा किती लांब आहे इकडून. हां, कामशेटपासून त्या उकसांपर्यंतचा रूट तेरा किलोमीटरचा आहे. तिकडून पुढे आम्ही हात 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 करत गाड्या बघतो, नाही भेटलं तर चालत येतो. आता आम्ही किती उशीर झाला चालतोय, जवळजवळ अर्धा तास झाला असेल आम्ही लोक चालतोय कंटिन्यू. ह्याला काय अर्थ आहे का? आता तुम्ही सांगा किती किती दिवस झाले आपल्याला एस टी नाही आहे? हां,
पोरांना सुट्ट्या पडल्या तर ही एस टीच नाही.
मग आता विचार करा, पोरांना सुट्ट्या पडल्या तशी एस टी नाही आहे, आम्ही काय करायचं? सर्वसामान्य माणसांनी काय करायचं? तुम्ही म्हणता आम्हाला वोट द्या वोट द्या. हां, वोटिंग तरी कशी करायची आम्ही? इलेक्शनच्या वेळेस वोटिंग कशी करायची? कोणत्या बेसवर करायची वोटिंग? मग आम्ही पण ठरवू कसं कोणाला वोट द्यायचं ते. वोटिंगच्या वेळेस सगळेजण येतात, मग जेव्हा सोयीसुविधा असतील ना आमच्या त्यावेळेस का नाही बरं लोक येत? फक्त तुम्ही दाखवण्यापुरती एस टी हाय. एस टीवाले तर कधी कधी पवनानगरवरून एस टी येते, पौडला एस टी, पौडवरून कामशेटवरून ती एस टी तशीच ल इथं वळती का तळेगावला, इथं येत नाही कधी कधी एस टी. का नाही? काहीतरी खराब झाले. अरे मग दुसरी एस टी पाठवा ना. का आम्ही माणसं नाही आहेत? हां, का आम्ही रोबोट आहेत का? हां, आम्हाला इथून आहे का सोयीसुविधा जाण्या येण्यासाठी? अजिबात नाही आहेत. जरा थोडासा विचार करा आमच्या सोयीसुविधांचा. जरा थोडासा विचार करून जर आम्हाला निदान दोन एस टी तरी पाठवा, सकाळची एक आणि दुपारची एक, कंटिन्यू पाठवा ना. जेव्हा शाळा असेल तेव्हा एस टी. मग आम्ही लोकांनी काय करायचं? हां, आम्ही जी नेहमीचा प्रवास करणारे लोक आहेत, हे आजींसारखे नेहमीचा प्रवास करणारे लोक आहेत, ह्यांनी काय करायचं? थोडा जरा विचार करा आणि आम्हाला तेवढे एस टी द्या. दोन मागतोय आम्ही, असं नाही की चार पाच मागतोय. मागच्या वेळेस तर बोलायला पाहिजे तीन ते चार एस टी तरी पाहिलं. आता निदान कमीत कमी दोन एस ट्या, सकाळची एक एस टी आणि दुपारची एक एस टी, निदान ते गावातली माणसांना येण्या जाण्यासाठी तरी. ठीक आहे बा, ज्या बऱ्यापैकी लोकांकडे गाड्या आहेत, पण ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांनी काय करायचं? म्हाताऱ्या माणसांनी काय करायचं? त्यांनी असंच ये जा अशीच करायची का चालत?
हं? कसं करायचं आम्ही? कृपया जरा कसं आहे, आमचा विचार करा. शेवटी कसं आहे, आम्ही सामान्य माणसं आहोत, आहे की नाही? वोटिंग करणारे आम्ही आम्ही सामान्य माणसंच वोटिंग करणारी आहेत बऱ्यापैकी. हं? आणि आमच्या सो सोयीसुविधा तुम्ही देत नाहीत आम्हा लोकांना, ह्याला काय अर्थ नाही ना. हं? सोयीसुविधा दिल्याच पाहिजे ना. आता इथं किती आतमध्ये किती गाव आहे, इकडून आम्हाला चालतच जाणं आहे. आत्तापर्यंत एक गाडी नाही आलेली. लोक ज्याच्याकडे आपापल्या गाड्या, पण बाकीच्यांनी काय करायचं? इथे आजींनी काय करायचं, आम्ही काय करायचं? रोजचं आम्हाला ट्रॅव्हलिंग आहे, रोज ये जा करायला लागतं ते. कृपया जरा थोडा या गोष्टींकडे लक्ष द्या. ज्या गावामध्ये एस टी नसतील ना त्या गावामध्ये, आता इथं झालं, परत कोळवाडीला झालं, कोळवाडीच्या साईडला पण एस टी नाही. साई गाव आहे तिकडं, नाण्याच्या पुढं साई गाव आहे, तिकडं पण एस टी नाही. कृपया करून जरा एस टीची सोय करा. The one who is posting, आप काय बोलतात आहे? Okay, I am telling about bus. Okay, the bus facility which is not available in our village. We are traveling thirteen kilometers from Kamshet to Uksan. We are traveling thirteen kilometers and the bus facility is not available to us. The public transport which you are saying na, here we are having Lalpari, the public transport that is not available over here. So my request to government is, please give us public transport, because see, the old people like her, okay, there are many people who go by walking. The people who are middle class people, okay, those who need this particular uh, what we say, this service, please provide them this service. Thank you so much.